देशामध्ये दोन जाती फक्त अध्यक्ष महोदय सध्या अस्तित्वात आहे. एक जात आहे अध्यक्ष महोदय बेमानीनं श्रीमंत होणारी आणि दुसरी जात आहे अध्यक्ष महोदय कबाड कष्ट करून गरीब राहणारी. या दोन जातीचा संघर्ष या देशामध्ये कुठलाही पक्ष समोर आणत नाही. कधी मुसलमान कधी हिंदू असं समजून आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय, कष्टकरी जमात या देशामधली खतम करायची आहे राज्यकर्त्यांना. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी तुम्हाला मुद्दामून एक माहिती माझ्या समोर आली अध्यक्ष महोदय, आणि हे पहिल्यांदा नवीन माहिती आमच्या आपल्या समोर ठेवतो अध्यक्ष महोदय. भारतात दोन प्रकारचे श्रीमंत आहे. एक इंग्रज याच्या अगोदरपासून असणारे श्रीमंत आणि इंग्रजासोबत लढून श्रीमंत असणारे लोक. पण काही लोक इंग्रजाची दलाली करून आफूचे आणि अनेक धंदे करून अध्यक्ष महोदय श्रीमंत झालेले आहेत. आणि मग हे असे सगळे दलाली करून ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनीकडून काही दलाली केली, काही जमीन मिळवल्या, त्यापैकी पहिलं नाव आहे गोदरेज अध्यक्ष महोदय. एकूण या पूर्ण मुंबईची जर जमीन पकडली तर ते 34,000 एकर आहे अध्यक्ष महोदय. एकट्या गोदरेज जर अध्यक्ष महोदय 3,400 एकर जमीन आहे अध्यक्ष महोदय, एकट्या गोदरेज जवळ. कुठून मिळवली, कशी कमावली, ईस्ट इंडिया कंपनीनं कधी यांना दिली अध्यक्ष महोदय, याचे सगळे पुरावे अध्यक्ष महोदय, त्याच्या प्रत्येक पुरावे आम्ही तुमच्या समोर ठेवतो अध्यक्ष महोदय. एफी दिनशा ट्रस्ट याच्याकडे 683 एकर जमीन आहे. जिजाबाई आर्देश ट्रस्ट 508 एकर जमीन आहे अध्यक्ष महोदय. AR Wadia याच्याजवळ 300 एकर जमीन, 61 एकर जमीन आहे अध्यक्ष महोदय.
Bacchu कडूचं नाव कुठे आलं इथे? ते देऊन दिलं.
बैरामजी जिजाबाई ट्रस्टकडे 269 जमीन आहे. गुलाबराव, आपल्यावर सिलिंग आली शेतकऱ्यावर, यांच्यावर सिलिंग नाही आली. खिलाजीभाई दिनशा याच्याकडे 206 एकर जमीन आहे.
जितेंद्र आव्हाडाचं
बरं, हे जमीन कशी भेटली अध्यक्ष महोदय?
नाव नाही.
याच्यामध्ये लाईफ ऑफ कुवाजी जहागीर पुस्तकातील 16 नंबरच्या पेजवर हे सगळ्या कशा जमिनी दिल्या, कशी दलाली केली अध्यक्ष महोदय, त्याच्यावर या मुंबईतले 6,000 एकर.
नाना पटोलेचा नाही आहे. नानाचं नाव नाही आता. नाना बोललेत ना, मग ते आत कशाला बोलायला सांगता?
दादा, तुमचा अर्थसंकल्प एका दिवसात वाढतं.
आज बोलायला सांगता.
स्वातंत्र्यानंतर आपण सिलिंग आणलं आणि मग आम्ही पाहतो इमानदारीनं ज्यांनी या जमिना कमावल्या त्याच्यावर सिलिंग आलं, पण यांच्यावर सिलिंग का आलं नाही याचंच मला अध्यक्ष महोदय नवल वाटतं. सिलिंगच्या कायद्यानंतर सगळ्यांच्या जमिनी आपण सरकार जमा केल्या, या जमिनी का सरकार जमा होत नाही? मला असं समजतं का हे सगळ्या राजकीय पक्षाले काही खुराका देतात. म्हणजे 34,000 एकरमध्ये ही मुंबई वसली आहे, तिथं 6,000 एकर जमीन जर फक्त 6 लोकांजवळ असेल आव्हाड साहेब, तर आम्ही 2 कोटी जनतेसाठी एवढूसं घरे नाही भेटत आम्हाला. राजकीय ते पण माहिती देतोय, हे वाचू का मग? अध्यक्ष महोदय, फॉरगेट आमचा कमिशनर होता मुंबईचा, त्यानं दोघांना तोफीसमोर आणून उडून टाकलं होतं आणि त्यानं स्वतः लिहिलेलं आहे. फॉरजेट काय म्हणतं, 1857 मध्ये मुंबईचा पोलीस कमिशनर या नावाचा अधिकारी फॉरजेटने 1857च्या उठाव दाबण्यासाठी एक दलित समाजाचे मंगल धेडिया आणि हुसेनला या CST समोर तोफेसमोर उडून टाकलं, 3 दिवस प्रेत उचलू दिले नाही. आणि या फोरजेटला या 6 जणांना एकत्रित होऊन 1500 पाऊंड फोरजेटला पैसे दिले, त्यावेळेस पाऊंड दिले 1500. हे मी नाही म्हणत, फोरजेटनं लिहून ठेवलेलं आहे. Our real danger in India, पान नंबर 68 मध्ये. ज्यानं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये बलिदान दिलं आणि त्याला मारलंय टिपून, त्याला बक्षीस देणारे लोक आहे. करा जमा लाखो, जेवढं तुमचं बजेट नाही ना राज्य सरकारचं, त्याच्या चौपट पैसा यांच्याकडे आहे. का जमा करत नाही आपण? साधं अतिक्रमण झालं, एखाद्या सामान्य माणसानं जर अतिक्रमण केलं तर तिथं पोलिसाचे दंडे गिंडे घेऊन त्याचे अतिक्रमण आपण काढतोय. आणि 6,000 एकर जमीन यांच्याकडे आली कशी? ह्या सगळ्या चौकशी झाली पाहिजे. ते कशा पद्धतीनं त्यांच्याकडे आपण आतापर्यंत ठेवलेली आहे याच्या सगळा शहनिशा होणं दादा फार महत्वाचं आहे. कारण आम्ही पाहतोय का आमच्या इकडे विनोबा भावेनं चळवळ चालवली आणि त्यावेळेस आपण बऱ्याच जमिनी आपण दान दिल्या. ज्याच्याकडे 100 एकर होती त्यांना पुन्हा भूमिहीन लोकांकडे आपण ह्या जमिनी दिल्या. मला वाटतं यावर सुद्धा फार लक्ष घालणं अध्यक्ष महोदय फार महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी लागन तर मी शासनाला देतो, पण आपण 2 मिनिट 3 मिनिटही झालं नाही आपण पाहतोय का या ईस्ट इंडिया कंपनीनं त्याची दलाली, त्याचं स्वामित्व म्हणून या सगळ्या अध्यक्ष महोदय या जमिनी यांच्याजवळ आलेल्या आहे. गोदरेजजवळ 3000 एकरच्या जमिनीमध्ये अर्ध्या जमिनीमध्ये काहीच काम नाही, ते काढले पाहिजे बाहेर. कसे आले त्यांच्याकडे? मेहनतीनं आल्या का? सगळं अफूचा धंदा करायचे. आणि त्याचे पुस्तकात लिहिलेलं आहे का चीनमधून आपण चहा आणायचा आणि चीनला चायनाला आपण अफूचा बंदी असताना हे सगळे दलाली करून तिथं अफूचे पुरवठा करायचा, त्या दलालीतून हे पैसे आलेले आहे. म्हणजे जे शहीद परिवार जर पाहिले आपण अध्यक्ष महोदय,
Bacchu Kadu, control करा. आपण 6 मिनिटं एकच विषय बोलताय.
अध्यक्ष महोदय.
बरेच.